आपण रस्त्यावर गाड्यांच्या नंबर प्लेटचे विविध रंग पाहतो. कधी पांढरी, कधी पिवळी, कधी हिरव्या रंगाची नंबर प्लेट असते. पण हे रंग नेमकं काय सांगतात, चला समजून घेऊया.
ही आहे पांढऱ्या रंगाची नंबर प्लेट. यावर काळ्या रंगाची अक्षरं असतात. ही प्लेट फक्त खाजगी वाहनांसाठी वापरली जाते. तुमच्याकडे स्वतःची कार, बाईक किंवा स्कूटर असेल तर त्यावर पांढऱ्या रंगाची नंबर प्लेट असते. पांढऱ्या नंबर प्लेटची वाहनं तुम्ही सार्वजनिक वाहन किंवा मालवाहतुकीसाठी वापरू शकत नाही. पिवळी नंबर प्लेटवर काळी अक्षरं. या number plate taxi, bus, truck किंवा ऑटो रिक्षांवर दिसतात. या गाड्या पैसे घेऊन लोक किंवा सामान एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेतात. म्हणजेच सार्वजनिक आणि मालवाहतुकीसाठी ही नंबर प्लेट आहे. या वाहनांसाठी खास कमर्शियल ड्रायव्हिंग लायसन्स लागतं.
प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक गाड्यांचा वापर वाढतोय आणि या इलेक्ट्रिक गाड्यांसाठी हिरव्या रंगाची नंबर प्लेट असते. यावरचे अक्षर आणि आकडे दोन वेगवेगळ्या रंगाचे असू शकतात.
रस्त्यावर एखादी निळ्या रंगाची नंबर प्लेट असलेली गाडी दिसली तर समजा ती गाडी एखाद्या परदेशी प्रतिनिधीची आहे. या गाड्या परदेशी दूतावासातील अधिकारी वापरतात. यावर यू एन किंवा डी सी अशी अक्षरं लिहिलेली असतात. लाल रंगाची नंबर प्लेट दोन कारणांसाठी वापरली जाते. जेव्हा तुम्ही नवीन गाडी घेता तेव्हा तिला कायमस्वरूपी नंबर मिळेपर्यंत तात्पुरती लाल प्लेट दिली जाते. या नंबर प्लेटला टी सी म्हणजेच ट्रेड सर्टिफिकेट म्हणतात. फॅक्टरी ते शोरूम वाहतुकीसाठी हा नंबर देतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे भारताचे राष्ट्रपती किंवा राज्यांचे राज्यपाल यांच्या गाडीवरही लाल प्लेट असते, पण त्यावर नंबर नसतो. त्याऐवजी भारताचं राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ असतो. काळ्या रंगाच्या नंबर प्लेटवर पिवळ्या रंगात नंबर लिहिलेला असला म्हणजे ही गाडी भाड्याने घेऊन आपण स्वतःच चालवू शकतो. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतातील सगळ्या वाहनांवर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट असणं बंधनकारक आहे. ही नंबर प्लेट ॲल्युमिनियमची बनलेली असते आणि त्यावर एक खास होलोग्राम असतो. या होलोग्राममुळे वाहनाचे तपशील ऑनलाईन नोंदलेले असतात. यामुळे खोटी प्लेट तयार करता येत नाही.
आता पुढच्या वेळी रस्त्यावर गाडी बघताना तिच्या नंबर प्लेटचा रंग पाहून ती गाडी कोणत्या प्रकारची आहे हे ओळखणं तुम्हाला नक्कीच सोपं जाईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा.